रोमन संख्या, इयत्ता पाचवी, गणित. Created by Neeta Arsule. Roman संख्यांचे वाचन. रोमन संख्या तयार करताना सर्वप्रथम रोमन अक्षरे माहीत करून घेऊया. त्यानंतर रोमन संख्यालेखन पद्धतीचे नियम जाणून घेऊया. रोमन संख्या तयार करताना आपण आपल्या परिसरातील काड्यांचा उपयोग करून रोमन अंक व नंतर रोमन संख्या तयार करूया. 1 ते 20 संख्यांचे रोमन अंकात लेखन करूया. रोमन अक्षरे I, V, X, L, C, D, M. I म्हणजे 1, V म्हणजे 5, X म्हणजे 10, L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500, M म्हणजे 1000. पुन्हा एकदा, I म्हणजे 1, V म्हणजे 5, X म्हणजे 10, L म्हणजे 50, C म्हणजे 100, D म्हणजे 500, M म्हणजे 1000. नियम. I व X यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एकापुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून संख्या मिळतात. I अधिक I बरोबर 2, X X बरोबर 10 अधिक 10 20. I आणि X हे चिन्ह एकापुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहिता येतात. V हे चिन्ह एकापुढे एक लिहिता येत नाही. नियम. I व V यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीत मिळवली जाते. जसं की VI बरोबर 5 अधिक 1 बरोबर 6, तसेच XI बरोबर 10 अधिक 1 बरोबर 11. I हे चिन्ह V किंवा X या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत V किंवा Xच्या मागे एकापेक्षा जास्त वेळा लिहिता येत नाही. I V बरोबर 5 वजा 1 बरोबर 4, I X बरोबर 10 वजा 1 बरोबर 9.
काड्यांपासून रोमन संख्या. काड्या अशा प्रकारे मांडून आपल्याला रोमन अक्षरे व त्यानंतर रोमन संख्या तयार करता येतात. आय म्हणजे 1, दोन वेळा I I म्हणजे 2, हा व्ही म्हणजे 5, एक्स म्हणजे 10, आय म्हणजे घड्याळातील रोमन संख्या. घड्याळातील रोमन संख्या पाहून वाचन करा. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात घड्याळ रेखाटा. रोमन व आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह लिहा, जसे VII बरोबर 7. रोमन अंक वाचन करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. संख्यांचे पाहून लेखन करा. स्वाध्याय 1 ते 50 पर्यंतच्या संख्या रोमन संख्या चिन्हात लिहा. धन्यवाद.